Hindu Ekta आंदोलन. यवत येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा तीव्र निषेध. यवत येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर परिसरात संतापाची लाट उसळली असून हिंदू एकता या संघटनेच्या वतीने आज यवत येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही या भावनेतून शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. आंदोलन शांततेत पार पाडण्यात आले असले तरी कार्यकर्त्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी करत संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाईची मागणी केली. हिंदू एकता संघटनेच्या वतीने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात सांगण्यात आले की, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर भारताच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या पुतळ्याची विटंबना ही प्रत्येक हिंदूच्या मनाला लागलेली ठेच आहे. यामागील दोषींवर तातडीने आणि कठोर कारवाई झाली पाहिजे. कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाकडे खालील मागण्या सादर केल्या. संबंधित व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करावा. त्याचे सर्व वैयक्तिक दस्तऐवज, आधार, रेशन, मालमत्तेचे कागद तपासावेत. धार्मिक भावना भडकवणाऱ्या प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवावे. या आंदोलनात हिंदू एकता संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडेही या प्रकरणाची माहिती देण्यात आली असून त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. शासन व पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली.
परवा यवतमध्ये खूप धक्कादायक घटना झाली होती. त्या ठिकाणी शिवाजी महाराजाची विडंबना झाली तसा सांगितलं तरी हरकत नाही आहे. तर याच्याबद्दल प्रशासनाद्वारे आणि पोलीस विभागाद्वारे योग्य पद्धतीने कारवाई चालू आहे आणि कडक कारवाई केली जाईल, एवढी कडक कारवाई केली जाईल की याच्यापुढे अशा प्रकारचे कोणी पाऊल उचलण्याची हिंमत करू शकणार नाही.